केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं 9 तारखेला भरदिवसा थरारक पद्धतीने अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे आणि त्यांचा जो परिवार आहे, जे कुटुंब आहे, ते आपल्यासोबत आहे आज. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी तुमचं काही बोलणं झालं होतं का आणि काय बोलणं झालं होतं?
काही नाही, ते लातूरलाच होते. काय नाही, असंच नॉर्मल गावाकडे जायचंय नाही नाही करत करत ते गावाकडे आले. दुसरं काहीच बोलणं नाही.
ह्याच्या अगोदर घटना घडण्याच्या अगोदर भांडणं झाल्याचं सांगितलं जात होतं. मग तुम्हाला याची काही कल्पना आली होती का की अशी काही घटना घडू शकते?
नाही, काहीच नाही.
मग भांडणं झाले होते हे माहीत होतं तुम्हाला?
नाही.
पवनचक्की संदर्भातले?
नाही नाही, काहीच नाही.
त्यांचा स्वभाव कसा होता? कारण संपूर्ण गाव तुमचं 3 दिवस आम्ही बघितलं, चूल बंद होती गावातली, सर्व लोकांना मदत करत होते असं सुद्धा सांगतायत. कसा स्वभाव होता त्यांचा आणि गावातल्या लोकांशी कसा त्यांचा संपर्क होता?
त्यांचा स्वभाव एकदम मनमिळाव होता. तुम्ही गावात मला आमच्या घरच्यांना काय प्रत्येक गावात कुणाला लहान मुलासकट जरी विचारलं बोला येणाऱ्या तरी तो सांगेल ती कशी होती ते.
आता काय मागणी आहे तुमची?
जसे माझ्या मिस्टरांचे हाल केले तसेच त्यांचे हाल व्हावे एवढीच इच्छा.
त्यांची मुलगी सुद्धा आपल्या सोबत आहे. काय सांगशील, प्रशासनाकडे आता काय मागणी आहे तुमची?
की माझ्या वडिलांचे जसे हाल झाले तसे त्या गुन्हेगारांचे पण हाल व्हायला पाहिजेत. जसे संभाजीराजांना मारलं अगदी तसेच त्यांचे हाल झाले आणि न्यायालयाने त्यांना तशीच शिक्षा दिली पाहिजे.
त्यांच्या आई सुद्धा आपल्या सोबत आहेत. काय सांगाल आई, तुमचा मुलगा गेलेला आहे, अतिशय निर्घृणपणे हत्या झाली, काय भावना आहेत तुमच्या?
काय सांगणार, जसं जसं माझ्या बाळाला केलं तसं त्यांचे हाल करायला पाहिजे आणि मला बघायला भेटायला पाहिजे, काहीच नको.
लहानपणापासून तुम्ही तुमच्या मुलाला सांभाळलं, इथपर्यंत त्यांचा सगळा तुम्ही प्रवास पाहिला, एवढ्या मोठ्या लोकांचं त्यांनी काम केलं. आज गावातल्या लोकांच्या काय भावना आहेत, काय लोक सांगतात तुम्हाला?
नाही, नाही. नाही नाही, लहानपणापासून काम केलं सगळं, असं काहीच कधी वाटलं नाही. वाटलं असतं तर काहीतरी ठरवलं असतं, काहीतरी केलं असतं, तसं काहीच वाटलं नाही. तस तो नव्हताच तसा तर वाटलच कसा की तोही कुणाला मारण असं माहित नाही, दुसरंही त्याला आता आपल्याला असं असं करतील, आज धोका देतील हे काय माहिती आपल्याला. माहित असल्यावर सगळं काहीतरी केलंच असतं ना आपण, आपल्याला काहीच माहित नाही.
याच्या अगोदर भांडणं झाले होते?
नाही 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 नाही, काहीच माहित नाही. भांडणं झालेले माहित नाही, काही नाही. आता कुठं कुठं कुणाचं काय बाहेर थोडं तितकं झालं तर आपल्याला घरी काय माहित होतंय का? हं? तो सगळ्या गावाचे जगाचे भांडणं मिटवण्याचा प्रयत्न करत होता. मग तो करण्याचा प्रयत्न कसं करीन, मग आम्ही त्यात कशाला लक्ष देऊ?
त्यांच्यासोबत ज्या दिवशी इथून गेले कोण सोबत होतं त्यांच्या गाडीमध्ये आणि एरवी त्यांच्यासोबत लोक असायचे का?
अच्छा.
गाडीत त्याचा एक मित्र होता गाडीत.
दररोज एरवीप्रमाणे लोक असायचे त्यांच्यासोबत?
नाही नाही नाही, एकटाच असायचा.
बर.
ते सुद्धा उगा अचानक तिथून यायचं म्हणून आलेला, ते एकटाच होत. कशाची भीतीच नाही तर कशाला कोण सोबत घ्यायचे, काहीच नाही. दररोज कोणी नाही काही नाही, एकटाच असायचा. आणि कसे असते काम असते, किती वाजतील काय होतील, कोणी सोबत नाही काही नाही. तसं आमच्या मनात काही शंकाच जर नाही तर आम्ही सोबत ठेवू कशाला.
आता प्रशासनाला जे अल्टिमेटम दिलं होतं, तुम्ही 3 दिवसामध्ये आरोपी अटक करा, गावकऱ्यांनी सुद्धा दिलं होतं, मात्र आरोपी अजूनही अटक नाही, 3च आरोपी अटक आहेत. आता पुढची भूमिका काय असेल? लोकांनी काय सांगितलंय, आंदोलन करणार आहे?
हा, आंदोलन तर करावं लागेल, कारण की आम्हाला न्याय पाहिजे. आणि असंही आमच्यासोबत घडले, उद्या कोणासोबत पण घडू शकतंय ना. यांचं काय, आपण काही विश्वासच ठेवू शकत नाही ना आता कोणावर. मग कसं तर न्याय तर मिळालाच पाहिजे काही पण करून. आम्हाला न्याय हवा, आम्ही त्याच्यासाठी काय पण करायला तयार, आम्ही रस्त्यावर येऊ.
नक्कीच या भावना होत्या संतोष देशमुख यांच्या परिवाराच्या. अतिशय निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आल्यानंतर मस्साजोग या ठिकाणी विरोधी पक्ष नेत्यांसह अनेक नेत्यांनी येऊन भेटी दिलेल्या आहेत. हे संपूर्ण प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालावं, अंडर ट्रायल चालावं अशा प्रकारची सुद्धा मागणी लोकांकडून करण्यात आली. परिवाराकडून सुद्धा आता आम्हाला न्याय हवा अशा प्रकारची आर्त हाक दिली जाते आणि आम्ही न्याय घेणारच असंही त्यांनी सांगितलं.